नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या 45 दिवसाच्या चॅलेंजचा 25वा दिवस. तर 25 दिवस कंप्लीट झाले आपल्या फार्मला. तर आपण दररोजची दररोज माहिती सांगत राहतो की कशा पद्धतीने काम करतो, कशा पद्धतीने काय करतो, कशा पद्धतीने काय करतो, हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते आपण सांगतो आपल्या व्हिडिओमध्ये. आणि यूट्यूब चॅनल आपला असाच ग्रो झाला तर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आपले, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आपण इथून पुढे पण ग्रो होत राहणार आहे आपला चॅनल, तर त्यासाठी चांगले व्हिडिओ पाहिजे, चांगलं कंटेंट पाहिजे. तर आपण दररोजचे काय काम करतो ना हे सांगतोय, तर अजून त्याच्यामध्ये डेव्हलप करून बरीचशी माहिती आपण सांगणार आहे. तर एक नवीन पण चॅलेंज सुरू करणार आहे, ती आपली माहिती पुढे देत राहील मी. पण आजचा आपला 45 दिवसाच्या चॅलेंजचा 25वा दिवस आहे. तर 25व्या दिवशी आपण काय काम करणार तुम्हाला सांगतो. तर आपण बघू शकता ही टोकर आहे, अशा पद्धतीने पाणी काढणार आहे आपण आणि खाद्य पण टाकणार आहे. तर तुम्ही एकदा पक्षी बघा, मी खाद्य वगैरे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण फीड टाकतोय गोणीच्या सहाय्याने. तर आपण फीड टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फीड टाकलंय. तर पाणी वगैरे काढलेलं ते बी दाखवलं, रॅकिंग कशी केली जाते ती दाखवतो. पक्षी बघू शकता तुम्ही एकदा. हा आजचा आपला पक्षी आहे. तर याला 25 दिवस कंप्लीट झाले. तर पक्षाचं जे असं हे अंग ते पूर्ण उघडं पडलं पाहिजे, कारण काय होतं की वजन घेतो पक्षी. साईज चांगली आहे, आपण साईजचा व्हिडिओ टाकला नाही. तर आज आपला 25वा दिवस आहे. तर आज आपण आज किंवा उद्या सकाळी आपला 25 दिवसाच्या वजनाचा व्हिडिओ येणार आहे, तर तो बी तुम्ही नक्की बघा. आणि रॅकिंग कशा पद्धतीने केली जाते ते दाखवतो. मशीन फक्त असं घेऊन चालायचं, काही नाही लागत त्याला. असं जरी चाललं तरी रॅकिंग होते.
ऊस जेवढं कोरडं असेल तेवढी भारी काम असते, कारण ऊस कोरडा असणं लई इम्पॉर्टंट असतं. तुम्ही फॅन बघू शकता, फॅन पण आपण बऱ्याच चांगल्या प्रमाणात ठेवले आणि भांडे पण खूप खूप मोठ्या प्रमाणात ठेवले. पक्षी पण बघा एकदम खुश आहे आज, असं नाही का पक्षी नाराज दिसला पाहिजे. तर दररोजचं जे काम असतं ते आपण व्यवस्थितरित्या केलं पाहिजे आणि गरजेचं पण आहे. आणि जे मेडिसिन असतं ते पण टायमिंग टायमिंग टाकलं पाहिजे. तर त्याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की मेडिसिन किती दिवस कोणतं वापरतो म्हणून, तर ते शॉर्ट व्हिडिओ पण तुम्ही बघत चला आणि त्याच्यामध्ये मेडिसिनबद्दल माहिती घेत चला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आपला लवकरच व्हिडिओ येईल वजनाचा, तो पण बघा. धन्यवाद.